श्रावण महिन्यात दररोज शिवस्तुती ऐकल्यानं शरीर आणि मनावर मंत्रांच्या कंपनाचा थेट परिणाम होऊ शकतो बरं का. होय, हे ऐकून थोडं आश्चर्य वाटलं ना, पण खरंच शिवस्तुतीचे उच्चार आणि ध्वनिलहरी आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात असं सांगितलं जातं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात शिवस्तुती कशी ऐकावी, कोणत्या वेळी आणि कोणत्या मनस्थितीत ऐकावी, काय करावं आणि काय टाळावं, आणि सर्वात महत्त्वाचं शिवस्तुती ऐकण्याने कोणते चमत्कार घडू शकतात. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एकदा हे नियम समजले की श्रावण महिन्यातील भोलेनाथाची विशेष कृपा आपल्यालाही निश्चितच लाभेल. चला तर मग सुरुवात करूया. श्रावण महिना हा हिंदू धर्मात भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या महिन्यात भक्त भगवान शिवाची विशेष पूजा करतात, उपवास करतात आणि भक्ती करतात. शिवस्तुती जसं की शिवतांडव स्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र, रुद्राष्टकम, शिवपंचाक्षर स्तोत्र इत्यादी ऐकणं आणि पठण करणं याला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या कृपेचा विशेष काळ आहे, म्हणून शिवस्तुती ऐकल्यानं मन शांत होतं आणि आत्म्याची शुद्धी होते असं सांगितलं जातं. शिवस्तुतीमधील मंत्र आणि श्लोक नकारात्मक ऊर्जा नष्ट करतात आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात. शिवस्तुतीमुळे भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामनाही पूर्ण करतात असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर शिवस्तुती ऐकल्यानं तणाव, चिंता आणि भीती दूर होते. शिव हे ध्यान आणि शांतीचं प्रतीक असल्यानं आपल्याला मानसिक शांती मिळते. पुराणानुसार शिवस्तुती पठणानं पापांचा नाश होतो आणि पुण्यही प्राप्त होतं. एवढे श्रावण महिन्यात शिवस्तुती ऐकण्याचे महत्त्व आहे. आता शिवस्तुती ऐकण्याचे लाभ काय, तर शिवस्तुतीमधील मंत्रांची कंपनं शरीर आणि मनावर सकारात्मक परिणाम करतात, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतं. शिवस्तुतीमुळे आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात आणि समृद्धीही प्राप्त होऊ शकते. कुटुंबातील कलह आणि तणाव कमी होऊ शकतो, त्यामुळे सौहार्द वाढतात. अविवाहित व्यक्तींसाठी शिवस्तुतीमुळे योग्य जोडीदार मिळण्यासही मदत मिळू शकते. शिवस्तुतीमुळे शत्रूंचा पराभव होतो आणि संकटांपासून रक्षण मिळतं. शिवस्तुतीमुळे जीवनातील बंधनं सुटतात आणि मोक्षाच्या मार्गावर प्रगती होते. एवढे सारे शिवस्तुती ऐकण्याचे लाभ आपल्याला मिळू शकतात. पण ही शिवस्तुती कशी ऐकावी, तर सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तात म्हणजे पहाटे 4 ते 6 वाजताच्या दरम्यान किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी शिवस्तुती ऐकावी. सोमवारी किंवा श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण शिवस्तुती ऐकली तर त्याचे विशेष लाभ होतात असंही सांगितलं जातं. किंवा आपण श्रावणात दररोज शिवस्तुती ऐकावी, ज्यामुळे आपल्याला चमत्कारिक अनुभव नक्कीच घेता येऊ शकतात.
शिवस्तुती ऐकण्यासाठी स्वच्छ आणि शांत ठिकाणी, शक्यतो शिवमंदिरात किंवा घरातील पूजास्थानात बसावं आणि शिवस्तुती ऐकावी. शिवलिंगासमोर बसून सुद्धा ऐकणं अधिक प्रभावी मानलं जातं. त्यासाठी मन शांत आणि एकाग्र ठेवावं. डोळे मिटून भगवान शिवाचं ध्यान करावं. भक्तिभावानं आणि श्रद्धेनं शिवस्तुती ऐकावी. शक्य असल्यास संस्कृत श्लोकाचं उच्चारण नीट समजणारं रेकॉर्डिंग निवडावं. ओम नमः शिवाय हा मंत्र मनात जपत राहावा आणि जर शक्य असेल तर स्वतः शिवस्तुतीचं पठण करावं. शक्य नसल्यास ऐकताना मनात शब्दांचा उच्चार तरी करावा. शिवस्तुती म्हणजे नेमकं काय करावं? तर काही लोकप्रिय शिवस्तुती आहे ज्याचं आपण पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. त्यापैकी शिवतांडव स्तोत्र आहे. शक्ती आणि उत्साह वाढवण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र, जो पापमुक्तीसाठी ऐकू शकता. रुद्राष्टकम मानसिक शांतीसाठी ऐकावं. शिवपंचाक्षर स्तोत्र सर्व मनोकामनापूर्तीसाठी ऐकावं. लिंगाष्टकम शिवलिंग पूजेसाठी ऐकावं आणि बिल्वाष्टक हे बेलपत्र अर्पण करताना ऐकावं. तर या काही लोकप्रिय शिवस्तुती आहेत ज्या आपण श्रावण महिन्यात ऐकू शकता. श्रावण महिन्यात शिवस्तुती ऐकताना कोणते उपाय केले जाऊ शकतात? तर रोज शिवलिंगावर जल, दूध, दही, मध, साखर आणि बेलपत्र अर्पण करावं. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. याचबरोबर श्रावण सोमवारी किंवा संपूर्ण महिन्यात एक वेळ जेवण किंवा फलाहार घ्यावा. उपवासात सात्विक आहारच घ्यावा. मंदिरात किंवा घरी रुद्राभिषेक करावा. यात रुद्रसूक्त पठण आणि शिवलिंगावर अभिषेक केला जातो. याही व्यतिरिक्त शिवलिंगावर 21, 51 किंवा 108 बेलपत्र अर्पण करावे. प्रत्येक पत्रावर ओम नमः शिवाय लिहावं किंवा फक्त ओम लिहून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून हे बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावं. आपण ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचाही जप दररोज 108 वेळा करावा आणि मंत्र जपासाठी रुद्राक्ष माळ वापरावी, हे शक्य असल्यास करावं. शिवलिंगासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. धूप अगरबत्ती लावावी. अन्न, वस्त्र किंवा पैशाचे दान गरजूंना करावे. विशेषतः सोमवारी गाईला गव्हाची भाकरी आणि गूळ खाऊ घालावा. रोज शिवपुराणातील एक अध्याय तरी वाचावा किंवा ऐकावा. आता शिवस्तुती जर आपण फक्त श्रावण महिन्यात ऐकत असाल तर श्रावण महिन्यात काय करावं? तर सात्विक आहार घ्यावा. शक्यतो रोज शिवमंदिरात जावं आणि दर्शन घ्यावं. ज्योतिर्लिंग दर्शनाला विशेष महत्त्व आहे. रोज 10-15 मिनिटे ध्यान करावं. भगवान शिवाचं रूप डोळ्यासमोर आणावं. प्राणायाम आणि सूर्यनमस्कार करावेत. रोज सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. गंगाजल मिश्रित पाण्यानं अंघोळ करणं उत्तम मानलं जातं. शिवस्तुतीबरोबरच शिवभक्ती गीतेही ऐकावी. पण श्रावण महिन्यात काय करू नये? तर असात्विक आहार करू नये, नकारात्मक विचार टाळावेत, शिवलिंगाचा अपमान करू नये, जसं शिवलिंगावर अशुद्ध हाताने स्पर्श करू नये, अर्पण केलेलं बेलपत्र किंवा फुलं फेकून देऊ नये, खोटं बोलणं, चोरी करणं किंवा इतरांना दुखावणं टाळावं.
पूजा करताना किंवा शिवस्तुती ऐकताना अशुद्ध अवस्थेत बसू नये आणि कधीही शिवस्तुती ऐकताना श्रद्धा आणि भक्ती नक्की ठेवावी. शिवस्तुती ऐकण्यासाठी काही खास टिप्स आहेत ज्याचा तुम्ही अवलंब करू शकता. रोज एकाच वेळी शिवस्तुती ऐकावी, यामुळे सातत्य राहतं. शक्यतो 3, 5, 7 किंवा 11 वेळा शिवस्तुती ऐकावी. कुटुंबासह किंवा मित्रांसह शिवस्तुती पठण करावं. शिवस्तुती ऐकल्यानंतर फळं, दूध किंवा खडीसाखरेचा प्रसाद घ्यावा. शिवस्तुती ऐकताना डोळे मिटून भगवान शिवाचे नीलकंठ, त्रिशूल, डमरू किंवा हिमालयातील रूपाचं ध्यान करावं आणि शिवस्तुती ऐकावी. आता शिवस्तुती ऐकण्याचे जेवढे आध्यात्मिक फायदे आहे तेवढे वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही फायदे आहेत. असं म्हणतात की शिवस्तुतीमधील मंत्राचे ध्वनिकंपन मेंदूवर सकारात्मक परिणाम करतात. यामुळे स्ट्रेस हार्मोन्स जसं की कॉर्टिसॉल कमी होतात. एवढंच काय तर शिवस्तुतीमुळे ओम आणि इतर मंत्र विशुद्धी आणि आज्ञाचक्र सक्रिय करतात, ज्यामुळे आत्मविश्वास आणि बुद्धी वाढते. तर मंडळी, श्रावण महिन्यात दररोज शिवस्तुती ऐकणं हे आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या लाभकारी तर आहेच, शिवाय अनेक चमत्कार आपल्या जीवनात घडू शकतात. यामुळे मनशांती, समृद्धी आणि शिवकृपेची प्राप्ती होते. शिवस्तुती ऐकताना स्वच्छता, श्रद्धा आणि नियमितता पाळली तर नक्कीच याचे लाभ आपल्याला घेता येऊ शकतात. तर मंडळी, आता तुम्हाला कळलंच असेल की श्रावणात शिवस्तुती ऐकण्याचे किती अद्भुत फायदे आहेत. फक्त ऐकणंच नाही तर श्रद्धा, नियम आणि सात्विक मन ठेवून ऐकलं तर आयुष्यातील अनेक अडथळे सहज दूर होतात. तणाव, नकारात्मकता, आर्थिक अडचणी, मानसिक अशांतता या सर्वांवर शिवस्तुतीचा मंत्रोच्चार म्हणजे एक दिव्य उपायच आहे. तर यावर्षी श्रावण महिन्यात दररोज थोडा वेळ राखून शिवस्तुती ऐका आणि अनुभव शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.